मगा बाणान जेजून तर आपणाच्या सिसांचे पाय धुल्ले असले आणि जेजून तांले की जसे ताणे तांचे पाय धुयले तसेच ताणी सुद्धा एकमेकांचे पाय दुवूक जाय पावलूक गालेस्करां बरेता गालेस्कर सव आोर आणि पहिली ओळखी वाचूया बावडानो कोण एक मनीस कसल्या एका गुन्यावाक सापडलो जाल्यार तुमचे मध्ये कोण बागेवंत आसात ताणी ताका बोलेपणान बोध देऊन मार्ग हाडचो तुम्ही जण एकल्यान आपली चोत्राय दोरची किद्या तुम्ही तशीच ताणेन पडशात जो क्रिस्ता उर्वी तुमचो भाव आसा तो जर पातकान पडलो तर ताका বাবার্থী যো কোন জন হাচা কইচ উ নয় ও তকণা করছি নয় অশে করপ ন ধুপ জন আছে যাইজ আমরা ওতমী জীবিত বাড়ুক যায় যারা আমি একমেক পায় ধুক যায় आमी शुद्ध आणि नितोळ जाऊंक सा जाय आमच्या भावाचे पाय धुवचे पयली आमचे पाय दोन्या जेजू क्रिस्तान धुवंक जाय आम्ही सदांच ताजेशी रावूंक जाय आमी जे ताजेशी आसात ते ताजे शीस जावन आसा आमी सदांच देवाच्या आसण्या मुखार येवंक जाय देवाच्या उतरा उदेशी आमी सदांच नितळ जावंक जाय स्तोत्र बरोवपी म्हणता एकशे एकोणचाळीसवे स्तोत्र आनी आणि वळी तो अशें बरयता मुं बसप आनी उठप हें तुका खबर आसा तूं पयशिल्ल्यान म्हजें सगळें पोशिल्या दे। मुजे देव म्हज्या थंय कितें वायट कामां आसात जाल्यार पळय आनी म्हाका नीट मार्गार व्हर आमचे मोदें एकलोय असो ना जो पातो करिनासतना आपले जिवीत नीट मार्गाचेर चलयता तसलो कारण सगळे पातकी जाल्ले आसा आनी ताका लागून देवाचे अनंतरी दर्शन आमकां अंतरलेले आसा पूण जाची पातकां बोगसल्ली आसा तो खूब बागी जावन आसा पातकां बोगसता फकत दोनयाच्या रोगता उदेशी जेचून जे, जे रगत वारैला त्या उदेशी जवळ जो तेराव आनी आणि अठराव ओळी जर आम्ही पळले जे आमक दिसून येता जेजू सगळे संबंदी या स्वातेचे उलना ताणे त्यांना सांगलेले असले की जर तुम्ही हे कोरशात तर तुम्ही आनंदान रावतले पण त्यांचे एकलो आसलो जो हे कोडो नासलो कित्याक तुमका खबर असा कारण ताणे विश्वास दवरूंक ना जेजू तांकां पहिलीच सगळे सांगतालो की ते सगळे नितोळ नात म्हणून जेजून म्हटलेले असले तुम्ही मला गुरु आणि दोन्ही असे म्हणतात गुरु शिकवणारो ताचेर विश्वास तुम्ही दोरूक जे दोन्हीची आज्ञा तुम्ही विश्वास आनी आज्ञा पाळप जावन खूप महत्त्वाचे कडेन हो विश्वास नासलो जेजू जु, जुदासाक उद्देशून मनीस ओत्मीक जिवीत वगडायचा ओत्मीक जिवीत ताच्या थांब नासले कारण ताची येवजण वेगळी आसली तो जरी दोनियाच्या सांगता आसलो तरी तो, तो संसाराप्रमाणे चलतालो हें ताज्या शिसांक खबर नासलें पूण दोनी जेजू ताका पहिली सांगा ओळखताला चित्र आमच्या मुखार तरी पूण तो, तो वय कुळात आजीर ज्या सुवातेचे जेजू आसलो, आसलो त्या सुवातेचे तो आपणाचे पांय जेजू कडल्यान धुवून घेतलेले असले तो देवाच्या उतरान धुल्ला आसलो पूण ताणे दोनिया पूर्ण आसलो जेजून तर पयलींच हे सांगलेले असले की तुमच्या भितरलो एकलो आपल्याक धरून दितलो व आपलो गात करतलो म्हणून आणि वळखतालोच पण ताणें कोणाकूच सांगूक नासले ते सांगप म्हणजे सारखे त्या वेळार ते सगळ्यां उदकें जावचें असले आणि जुदासचे चित्र आयज सगल्याच्या मुखार कित्याक असले जुदास आयचे सोबांनी आसात ताकाच लागून सोबा इबाडलेली असतात सोबांचा तर नाश जाता जाल्यार फकत जुदासाचे असले मनीस त्या सुवातेचेर असा देखून तर मोगाळ बाबडानं आमच्या मदीं आसलेल्या जुदासाक आम्ही जाय आनी ताजे असले आमी आम्ही जायना पूण ताका सुदरोवपाचो आमी प्रयत्न करूक जर हो प्रयत्न केलो जाल्यार आम्ही बवार्थी शकता पण आमी ताका तेंको दिलो तर आम्ही त्या जुदासा सारके जावंक शकता जुवांचा तेरावो आविसर एकवीस आणि वळी प्रमाणे जुदास ताजो गात घेतलो हे ताका अत्म्यान कळून आयल्ले असले पण कोणेनूच जुदासाचेर दुबाव घेऊ नासलो पेदळून जुआ खुणे वरवीं अशें विचारलें तो कोण कोणाकूच कांयच खबर नासलें सविसावे ओळी जेजून म्हटलें जाका हांव उण्याचो कुडको बुडोवून देतल तोच तो आणि उण्याचो कुडको बुडोवून ताणे जुदासाक दिला जेजून पासत निमाणें दार उदकें केले असले जुदास करचो आसलो हें जेजूक खबर असले पण ताणे ते कोणाकूच दाखोळ करून दिवंक ना खरें पळल्या निमाण्या वेळार सुद्दां जेजून आसली ताजे कडलो सैतान पयस जावचो ही जेजूची येवजण जावन असली पण जेजून ताका निमाणे वेळापर्यान बाहेर उडोक नासलो ताका वगत आसलो ताणें ताजेशी येऊन बॉक्सणे मागूंक जातालें व ताजी येवजण ताणे बदलूंक जाताली ताणें तशें करूंक ना जुदासान आपणाचो निर्णय घेतलेला आसलो देव कोणाकूय वायट नोदरेन पळयना पण मनशान देवाक वोदरेन पळयल्लो असा जसे जुदासान केले तशेंच आयज मदिस करूंक पळयता केन्ना तरी देवान कोणाचोच घात घेतलेला असा ना केन्नाच केने जेजून कोणाचो घात घेऊ ना कोणक ताणे मारून ना पण मनशान दोन्ही जेजूचो घात घेतला जुवचं आनी तिसावे वळी प्रमाणे जेन्ना जुदास भायर गेलो तेन्ना रात असली हे लक्षात घ्याय मगा बाबन ताचे पसत तो सदां कालचो काळोख आसलो तो सोयतानाचो दीस आसलो सोयतानाचो दीस इजिप्तचे आयल्या काळखा जावन आसलो व सासनाच्या सासनाचो काळोख सा देव जे किं दे करता ते सवकास आनी सारखे करता आनी जे सोयतान करता ते बेगीन करता सोतचे दीस थोडेच आसा म्हणून ते ताणे बेगीन जाय देवाचो वेळ खूब असा ताका बेगीन काम ताजें काम सवकास सारकें सारखे आसा देवाचो वेळ पावतोच तो सगळी गजा सारकी आणि उत्तम तीच करता पण सैतनचा वेळ काबार ताका असा ताका तगली कामां बेगीन करची संवसारांतलीं आणि वायट सगळी वीट जावन आसा आयज ताजी शिज ताज्या सांगता आसा ते कडेन पळयतात चरी शिमव पेद्रू मोदेकात आडकोळ उत्पन्न करता तरी देवाचे योजणे सगळे सारके जोव्ह तेराव आविस आणि बोतीसव्या प्रमाणे आता जेजू ओत्मीक गजालीकडे पूत मनशाचं पोत जाय जी हे मरणा मरणावर आणि पुनर्जीवनपणा वरवीं पूर्ण जातले मनशाचे नोदरेन खोरी स्व लोजेची जरी वस्त असली तरी त्या कुर्साच्या वरवीं दा जेजू क्रिस्तांचे मरण जे असले आणि मनशाक सुटका मेळची असली खुरीस व जोण एकल्याक जाय खुरीस म्हणजेच हे दुःख दोन जेजून जे दूख सोसले ते दूख जरी आयज आमचे आले जाल्यार आम्ही भिवपाची गरज ना कारण आमच्याकीन चड दूख दोनी जेजू क्रिस्त सोसलेले आसा मोगा बा खरेच दोन्ही जेजून जे, जे दू्ख सोसले ते तु आणि आणि आम्ही अजूनही सोसूक ना कारण तो दू ताडिना देखून आमकां जे दूख असा त्या उद्देशी आमी म्हणतात आमकांच इतले दूख किद्या संसारात सगले लोक खुशाल असतात जियेतात जेतात पण बार्थ्याक दूख किद्या आयज तू आनी हांव ताजे खरे शीस आसात हें फकत त्या दुखा उद्देशी समजून येता जण एक एक दूख ताणे दवरलेलें असा त्या दुखा उद्देशीच आम्ही ताज्याशी येऊक शकतात मगळा बापणानं खरेच जरी घात ताणे करूंक नासलो म्हणजे जुदासान करूंक नासलो जाल्यार तुका आणि म्हाका आयज हें सासनचे जिवीत फाव जावचें नासलें आम्ही आमच्या पातका उद्देशीच मरून वेतेले असले आमक काहीच बरं चीट नालेस्करांचीट पाचव विसर आणि आणि वे ओळीन असे बरले असा किद्याक एकमेकां घास मारू खाश्यात तुमी तुम्ही नाच करतले हाका लागून तारण जाऊक लोक आमच्या सोबांतल्यान पयस वेतात हाकाच लागून ते शुभ वर्तमान ऐकू शकनात शुभ वर्तमान आयकोचे सुवातेचे ते बाकीच्यो गजाली ऐकतात क्रिस्ती बार्थ्यां सगळ्याहून महत्वाची गजाल म्हणजे दुसऱ्या बार्थ्याचा ताणे मोग करचो आयज बार्थी लोक सुद्धा जाल्ले आसात तांणी एकामेकाचेर मोग करचे सुवातेचेर ते जोगणी करतात हेही आमकां दिसून येता ताणी आपणाचें आणि आपणाच्या गोराब्याचेंच पळले असा तांकां दुसऱ्याचे कांयच पडून चुकना ना मोगा बावडनो जर तुम्ही खरे बावरती जाल्यार तुम्ही जेजू केन्नाच विकूंक शकचे ना जसो जुदासन जेजू विकलो आणि सैतनच्या आतां तांकां घालो तशें आम्ही केन्नाच करूंक शकना जर आम्ही खरे बावडती झाल्या पण जर आम्ही खरे बावरती ना तर दिसपट्टी आम्ही ताका विकतात आमीच ताका खुर्साचेर खिळयतात आणि आमीच तची फकणं करतात आणि ह्या उद्देशी आम्ही आमच्या पोस इफेन तयार करतात मला दिसता जायते आमचे भाव भयणां देवाचे उतर परकोट करचे सुवातीचे आपण घरात बसून रावतात आणि बाकीचे गजालींनी ते गूंग जातात जर आम्ही देवचे उतर एकल्याक जरी सांगले जाल्यार तो ओमो घेतलो त्या उद्देशी त्या गोराबाही बेसांव मेळटली आणि तुकाय बेसांव मेळटली पण आयज आम्ही तशें करिनात आम्ही संवसारांतल्या मनशा आसा आमचें जिवीत दिसान दीस दिस जायत आसा हें हे संवसारांत जायते तरेचे नवीन नवीन नवी शोध लागतात ते आमचे पसत न्हय आमच्या पसत फक्त पवित्र पुस्तक आसा आम्ही पवित्र पुस्तका प्रमाणे चलोंक जाय पवित्र पुस्तक जे कितें सांगता त्या प्रमाणे आम्ही करूंक जाय तरच आमकां स्वर्गीचे राज फावो जातले स्वर्गीचे राज हे देवान तुज्या आनी मुज्या पसून तयार केल्लें आसा आजार वर्सां आम्ही ताज्या सांगता आसतले आजार वर्सचा काळ व आमच्या जा पसो आसा आला मगळ न्हू शीस ताजे सांगता असले ते दुबावल्ले असले आयज असलेच दुबाव आमच्या आिवितात येता पूण दुबवचे पातक जावन आसा मनशान दुबाव केन्नाच दवरचो नाही दुसरी कोरींदकरांची बारावो आयसोर आनी दावे वळीन अशें बरले असा म्हणतो क्रिस्ता म्हज्या ओस्कोतयांनी अपमानांनी ओडचणांनी दुमाळ्यांनी आनी आणि हांव आणि कित्याक असोक्त तेन्ना हांव आणि आणि तळमळ्यांनी हा शक्तीवन जेव्हा ताजी दूख आले त्यांना ताणे ताका सोडूक ना निमून सणूक ना आयज दोनी जेजू तुका आणि मला पूण पण ताका सोडटात सोडतात ताजे ताजेपासून पयस वेतात आमक जायते आमी करतात आमच्या वस्तुकी कांयच करूंक जायना कारण आमचो वेळ काळ आमचे जीवित सगलें दोन्हीच्या हातात आसा जर आमची आमी आम्ही येवजण येवन मुखार व्हेली तर ती पोलकी जातेली पण आयज जाय ते बावर त्याच्या जिवितात दू असा त्रास असा आणि तांकां जयती नुस्काण जाता हे कियां आपणाची योजण देवाच्या योजण्याहून मुखार व्हिल्ली आसा ते आपले योजनेत सगळे करू शकतात पण मगळ ना देवाचे योजणे जर आमी केले तर तातूंत आशिर्वाद तातूंत भरपूर आशिर्वाद दितलो तर आयज देवान आमकां जायतें शिकयल्लें आसा जुदासाचें जिवीत आमकां दाखयल्लें आसा जर ह्या वेळार आमच्या जिवितांत असलो जुदास आसा जाय जाल्यार आमी तो पयस करुया आनी देवाचें उतर आमचे काळजान दवरुया मोगाळ बाब म्हण आयज देवाचें उतर तुका कशें लागलें आनी हातूंत तुका कितें फायदो जालो हें तूं आमकां कळोवपाक विसरूं नाका